ती कोंबडीचं, बकरीचं कच्चं मांस खात होती. नमस्कार, पुन्हा एकदा सत्य घटनेवर बोलू. मी तुम्हाला एक अगोदरच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला अगोदरचा एक प्रसंग सांगितला, ज्यामध्ये माझ्याकडेची माझ्याकडे कुंडली शिकायला येणारी जी स्टुडंट होती, तिने तिच्या मुलाबद्दल, जो माझा अगोदरचा एपिसोड होता की तिने तिच्या मुलाच्या रिलेटेड जे तिने ऐकलं नाही आणि त्याचं लग्न लावून दिलं आणि तो एक्सपायर झाला, तर त्यावेळी ती तिच्या बहिणीबद्दल सांगायला माझ्याकडे आलेली होती. तर तो प्रसंग असा होता की तिने मला सांगितलं की मॅडम, माझ्या बहीण माझी बहीण आहे ना, ती विचित्र वागते, तर तिच्याबद्दल मला तुमच्याशी बोलायचं होतं. तर मी म्हटलं की काय करते ती? मग तिने सांगायला सुरुवात केली. त्या अगोदर ती म्हणाली की मी तिला तुमच्या इथे घेऊन येऊ का? तर मी म्हटलं घेऊन येण्या अगोदर मला व्यवस्थित सगळं काही सांगा की काय प्रॉब्लेम होतोय. तेव्हा तिने एक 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 गोष्ट मला सांगायला सुरुवात केली. तर ह्या घटनेला आता जवळजवळ दोन ते तीन महिने झालेत. तर ती थोडंसं विचित्रसारखं करते, याचा अर्थ घरामध्ये तिला दरवाजातून, खिडकीतून बांगड्यांचा आवाज येतो. म्हणजे ती आम्हाला सांगताना असं सांगते की मला दरवाजातून, खिडकीतून बांगड्यांचा आवाज येतो. संध्याकाळी जेव्हा ती बत्ती लावते देवाच्या देवाऱ्यामध्ये, जेव्हा ती अगरबत्ती लावते, बत्ती पेटवते, तर त्यावेळी अगरबत्तीचा सुगंध घरामध्ये पसरत नाही. तर त्यावेळी अगरबत्तीचा सुगंध घरामध्ये येत नाही, हड्डी जळालेल्याचा वास घरामध्ये तेव्हा पसरलेला असतो आणि हा वास फक्त तिलाच येतो. बाकीच्यांना अगरबत्तीचा सुगंध येत असतो, पण ती तेव्हा अशी वागते की तेव्हा तिला अगदी घाण, ती म्हणते की मला हड्डी जळालेल्याचा वास येतो, भाजी अगदी कुजते कुजते त्या कुजलेल्या भाजीचा वास येतो, रक्ताचा वास येतो. तर अशा प्रकारचं ती सांगत असते की मला असे वास घरामध्ये येत असतात, बांगड्यांचा आवाज येत असतो. आणि काय आणि नंतर ती हळूहळू विचित्र सुद्धा वागते. तिला एक मुलगा आणि एक मुलगी सुद्धा आहे. रात्र व्हायला झाली की तिचा स्वभाव विचित्र व्हायला लागतो. मध्येच ती जसं काही ह्यांना ओळखते, मध्येच ती ओळखत नाही, मुलांना सुद्धा, नवऱ्याला सुद्धा, मध्येच ती कोणालाच ओळखत नाही. अशा प्रकारच्या विचित्र घटना ती घरामध्ये करते. तर याच्यासाठी तिचा नवरा सुद्धा खूप कंटाळला आहे मॅडम. तो बोलतो की मी हिला सोडून देणार. मुलं सुद्धा राहायला बघत नाहीये तिच्याबरोबर.
आणि घरामध्ये जेव्हा रविवारचं चिकन वगैरे आणतात तर त्यावेळी ती चिकन धूत वगैरे असताना स्वतः ती तोंडामध्ये खाते. जसं काय आपण चणे खातो त्याप्रमाणे ती ते कच्च्या चिकनचा तुकडा तोंडामध्ये घालते. चिकन घरामध्ये आणलं जातं त्यावेळी ते कच्चे दोन तीन पीसेस ती खाते. आणि हे बघितल्यानंतर त्यांना विचित्र असं घरात घरामध्ये त्यांना विचित्र वाटतं हे सगळं. एवढा विचित्रपणा ती घरामध्ये करते. एकदा तर घराच्या बाजूने बकरे मेंढ्यांचा कळप जात होता, तेव्हा तिने एक बकरी पकडून हळूच चोरून घरामध्ये आणलं आणि तिने ते कापून ते मांस ती घरामध्ये खात होती. आणि तेवढ्यात मुलं शाळेतून घरी आण आली आणि तेव्हा त्यांनी तिला खाताना आपल्या आईला बघितलं की ती कच्चंच खाते त्याचं मांस. तिच्या तोंडाला पूर्ण रक्त लागलेलं. आणि त्यांनी ते बघितल्यानंतर घाबरून ती लोकं बाहेर गेले आणि शेजाऱ्यांकडे जाऊन बसले. आणि त्यांना हे जे काही बघितलं ते त्यांना घाबरून सांगितलं. शेजारी घरामध्ये आले आणि बघितलं तर साईडला ते तिने करून ठेवलेलं होतं आणि ती तोंडबींड धुवून मोकळी होती. आणि हे सगळं बघून ते शेजारीसुद्धा घाबरले. हे विचित्र प्रकार ती नेहमी करते, घाणेरडे प्रकार हे नेहमी करते. आता तुम्हीच सांगा मॅडम, आता काय करायचं? आम्हाला तर काहीच सुचत नाहीये, काय जाय कुठे जायचं काय जायचं आम्हाला काहीच कळत नाहीये. आणि तिचा नवरा बोलतो की मी तिला सोडणार ना, मुलं तिच्याकडे जायला बघत आहेत. आता तर ती एकटीच राहते, नवरा तिच्याबरोबर राहत नाही, मुलं तिच्याबरोबर राहत नाहीये. तेव्हा मी तिला म्हटलं की ठीक आहे, उद्या तिला इथे घेऊन ये, माझ्या माझ्या इथे घेऊन या. आणि त्याप्रमाणे ती दुसऱ्या दिवशी माझ्या इथे तिला घेऊन आली. दुपारची वेळ होती, बारा वाजता वगैरे ती आली. ह्यांनी आतमध्ये आले आणि बसले. आतमध्ये आल्या आणि त्या पण तिची बहीण आतमध्ये येत नव्हती. तेव्हा मी त्यांना आत बोलवलं, आत या. तर थोडा वेळ ती बाहेरच होती. मी पुन्हा एकदा म्हटलं की आत या. मग ती आत हळूहळू हळू आली. सी तेव्हा ती चेअरवर चेअरवर सुद्धा ती बसली नाही. ते, ते त्या ब चेअरवर बसल्या, पण ती चेअरवर बसली नाही. पुन्हा एकदा माझ्याकडे बघितलं. तेव्हा मी पुन्हा एकदा त्यांना म्हटलं की खाली बसा. ती तिच्या नादामध्येच. मी पुन्हा एकदा म्हटलं खाली बसा आणि मग ती तेव्हा हडबडून हळूहळू खाली बसली.
म्हणजे तिच्याकडे बघून असं वाटत होतं की ती ती तिच्यामध्ये नाही, तिच्यामध्ये काहीतरी एक वेगळंच आहे. आणि म्हणून मी त्यावेळी मुद्दामून डोळ्यांमध्ये बघत होती की ती काय करते. आणि अशा लोकांच्या डोळ्यांमध्ये एक अशा लोकांची नजर ही एक वेगळ्याच प्रकारची नजर असते आणि ती पटकन ओळखता येते. जेव्हा तिच्या डोळ्यात डोळे घालून बघायला मी लागली तेव्हा मग तिने तिची नजर खाली केली. मग तिला मी विचारलं की काय झालं, काय त्रास होतोय तुम्हाला? तिने काहीच नाही म्हटलं. पुन्हा एकदा मी तिला विचारलं, काय त्रास होतोय तुम्हाला? तिच्या तोंडून एकही शब्द नाही निघाला, फक्त ती खाली मान घालून बसलेली. मग त्या तिची जी बहीण होत्या त्यांनी सगळं काही सांगितलं. त्यांनी तर ऑलरेडी मला सगळं सांगितलेलंच होतं, पण मला तिच्या तोंडून ती काय बोलते ते ऐकायचं होतं, पण तिने एक शब्दही काढला नाही तिथे. पण ती तिच्यामध्ये नव्हती हे तर सरळ सरळ दिसत होतं. मग त्यावेळी मी त्यांना एक ॲड्रेस लिहून दिला आणि त्यांना म्हटलं की ह्या ॲड्रेसवर जा, तिथे ही बरी होईल म्हणून. आणि लगेच ते दुसऱ्या दिवशी तिथे पहाटेच निघाले सुद्धा. तिच्या नवऱ्याला तिने सांगितलं की असं असं आहे, अशा अशा ठिकाणी जायचं आहे. तो रेडी झाला आणि त्याप्रमाणे ती लोकं पहाटेच तिथे निघाले. आणि त्या तिथे तिचा तो जे काही उपचार करायचे होते त्या तिच्यावर ते सगळे झाले आणि थोडंफार तिला तिथे बरं वाटायला लागलं. पण तिथे दोन ते तीन वेळा पुन्हा तिला बोलवलं होतं आणि त्याप्रमाणे ते दोन ते तीन वेळा त्यांनी ते तिथे गेले पंधरा पंधरा दिवसाच्या गॅपने आणि त्याच्यानंतर ती पूर्णपणे त्याच्यातून बरी झाली. हा एक अनुभव जो विचार करण्याच्या पण पलीकडे होता की त्यांनी जे जे काही सांगितलं की ते कच्चं मांस ती खात होती, तिला वेगवेगळे वास येत होते, तिला अगरबत्तीचा वास न येता हड्डीचा वास येत होता, तिला बाहेरून बांगड्यांचा आवाज येत होता. तर आता याच्यामध्ये ती आपण नाही काय बोलू शकत की ती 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 तिच्यामध्ये कोण होतं, काय होतं. पण ते त्या ठिकाणी जेव्हा तिच्या शरीरात गेलेलं होतं ते सगळं तिचं तेव्हा तिथे काढलं गेलं आणि त्याच्यातून ती पूर्णपणे नंतर बरी झाली. हा एक अनुभव होता माझ्या ज्योतिषशास्त्राच्या प्रवासामध्ये. तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा, कमेंट्स करा. कमेंट्समध्ये तुम्हाला काही फीडबॅक्स द्यायचे असतील तर ते करा. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. पुन्हा एकदा भेटू सत्यघटनेवर. आतासाठी धन्यवाद.